गणपती बाप्पा मोर्या मंगलमूर्ती मोर्या गणेशोत्सवाच्या सुरुवातीपासूनच आपण मुंबईतील विविध गणेशोत्सव मंडळांमध्ये जातोय आणि गणपती बाप्पा गणपती बाप्पासाठी केलेली सजावट या सगळ्याचा आढावा घेत आहोत आणि आता मी आहे मुंबईतील प्रसिद्ध अशा खेतवाडीमध्ये जेतवाडीतील गणपती म्हटलं की उंच उंच गणपतीच्या मूर्त्या आल्या मग सजावट आली देखावे आले, देखा आले। आकर्षक असे देखावे असल्यामुळे या ठिकाणी भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी सुद्धा असते आणि आता मी आहे अशा मंडळामध्ये ज्याने मागच्या काही वर्षांपासून एक विशिष्ट आपली ओळख निर्माण केली आहे आणि ही ओळख म्हणजे काय तर बाप्पाची उंची ही सर्वाधिक म्हणजे सर्वाधिक उंची म्हणजे काय सुरुवातीला या मंडळाने केली होती बत्तीस फूट उंच मूर्ती नंतर ती झाली अडतीस फूट आणि आता या मंडळाची उंची आहे म्हणजे या मंडळाच्या गणपती बाप्पाची जी उंची आपण पाहतो या ठिकाणी ती आहे सत्तेचाळीस फूट ही आता ही बाप्पा तुम्ही या ठिकाणी पाहतात असा सुंदर असा गणपती बाप्पा या ठिकाणी हा सत्तेचाळीस फूट उंच मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे आता या उंच मूर्तीचं रहस्य काय आहे आणि या उंच मूर्तीसाठी नेमका देखावा काय केलाय हे सुद्धा आपण या मंडळाचे अध्यक्ष हेमंत दीक्षित आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत हेमंतजी नेहमीच आम्ही पाहतो की मुंबईतील एक वेगळी ओळख निर्माण करणारं तुमचं मंडळ आहे या मंडळाचं विशिष्ट म्हणजे तुम्ही गणपती बाप्पाची हाईट जी आहे ती नेहमी उंच करत असतात मात्र सुरुवातीला जाणून घ्यायला आवडेल की यंदा या मूर्तीमध्ये कुठलं रूप तुम्ही साकारलेलं आहे आणि देखावा काय सादर केलेला आहे नमस्कार ह्या मूर्ती कल्की अवतार रूपी गणपतीची गणेशची मूर्ती इथे स्थापना केली आहे ते कल्की म्हणजे विष्णूचा दहावा अवतार अजून ते येणार बाकी आहे म्हणून आम्ही ह्या कल्की अवतारात बाप्पा ते स्टेप दाखवले आहे की ते येणार आहे म्हणून इथे आम्ही ते सजावट केली आहे बाप्पाला सजावट केली आहे त्यानंतर क कृष्णाचे विष्णूचे दहा अवतार आहे विष्णूचे दहा अवतारमध्ये पहिला अवतार आहे मत्स्य अवतार मत्स्य अवतार ते झाला दुसरा अवतार इथे आहे कुर्मा अवतार तिसरा अवतार आहे वामन अवतार सॉरी वरा अवतार तिसरा अवतार वरा आहे चौथा अवतार आहे नरसिंह अवतार म्हणजे या ठिकाणी तुम्ही सगळे खरं तर एक दोन तीन चार आम्ही पाहिले तर आतापर्यंत तुम्ही सगळे विष्णूचे अवतार दाखवलेत नऊ पर्यंत विष्णूचे अवतार आणि दहावा बाप्पा आहे अवतार काय पुढचा अवतार आहे वामन अवतार आहे वामन अवतार नंतर आहे आपल्या इथे परशु परशुराम अवतार आहे परशुराम नंतर आहे राम अवतार राम अवतार नंतर आहे नव बरोबर आठवा अवतार आहे कृष्ण अवतार कृष्णानंतर नववा अवतार आहे बुद्ध अवतार आणि बुद्ध नंतर आहे दहावा येणारा अवतार आहे ते कल्की अवतार आहे ते फोर्टी सेवन फीट इथे आकारली आहे तुम्ही आता सांगताना सांगितलं की जो आपला कल्की अवतारात तुम्ही या ठिकाणी बाप्पा साकारलेला आहे तो सत्तेचाळीस फूट आहे आणि तो त्याला शिड्या केलेल्या आहेत तुम्ही पायऱ्या तयार केलेल्या आहेत तो येणार आहे असं तुम्ही दाखवलं त्यामुळे येणार आहे असं दाखवण्यामध्ये मागचं रहस्य काय म्हणजे तुम्हाला एक सांग इच, सांगायला इच्छितो की इथे सात चिरंजीवी पण आहे सात चिरंजीवी हयात आहे आपण म्हणतो ते गेले नाही सतयुग पासून सतयुग त्रेता द्वापर आणि कलयुग त्यात मध्ये कलीचा ते नाश म्हणजे त्याला नाश करायला कलकी अवतार घेऊन विष्णू येणार त्यानंतर ते हेल्पमध्ये ते असं म्हणत म्हणतात आप मग की आपले सात चिरंजीवी जे आहे ते सात चिरंजीवी पण त्यांना मदत करणार आणि ते कलयुग संपल्यानंतर ते सात चिरंजीवी बरोबर आपले बाप्पा म्हणजे कलकी अवतार विष्णू अवतार ते परत तिथे जाणार नंतर असं सर्कल आहे की आपण परत सतयुगला जाणार आहे हेमनजी मूर्तीच्या जवळ जाऊन आपण काही प्रश्नांची उत्तरं आहेत ती समजून घेऊया ज्या प्रकारे आम्ही पाहतोय की या ठिकाणी तुम्ही ही सत्तेचाळीस फूट उंच कल्की अवतारातली मूर्ती जी आहे ती या ठिकाणी तुम्ही सादर केलेली आहे मात्र या कल्की अवतारामध्ये जर आम्ही पाहतोय की ज्या प्रकारे ही उंच मूर्तीची तुम्ही या ठिकाणी सादर केलेली आहे या मूर्तीची उंच जेव्हा सत्तेचाळीस फूट असते तेव्हा मुंबईमध्ये अनेक प्रश्न असतात मग हाईट उंच ब्रिजेस आहेत मग वायरी असतात याला सगळ्या गोष्टी कशा तुम्ही पडता आणि या सगळ्या गोष्टीमधून गोष्टी मधून बाप्पाच्या आगमन म्हणजे खूप तो ध्यान ठेवायला लागते तसंच विसर्जन पण आपण मंडळ ध्यान देतो पहिली गोष्ट आहे की एवढी उंची मूर्ती आम्ही इथेच आकार कर आकार देतो कारण की इथून गिरगाव चौपाटी एक किलोमीटर आहे आम्ही सकाळी नऊ वाजता निघतो आणि तिथे चौपाटीला पाच वाजता आम्ही तिथे पोहोचतो पाच वाजता पोहोचायचं पण कारण आहे की तेव्हा ओटी असते ओटीमध्ये पाणी कमी असतो म्हणून ते आमच्या खात्यात ट्रॉली असते तर ट्रॉली आम्ही नेऊन आतमध्ये जेवढा आतमध्ये जाऊ शकतो ते पर्यंत आम्ही तिथे जातो दुसरा की हे मूर्ती उच्च आहे मग तिथे वायरी आणि झाडं ते सगळं काय अडचणी येतात कुठे कुठे इलेक्ट्रिकचे पोल्स पण असतात ते की ते अडचण करतात पण बी एम सी पोलीस ते त्यांच्या खूप सहकार आहे आणि ते लोक सहकार करतात आणि त्यांचा सहकार आणि आमचे जे कार्यकर्ते आहे आम्ही त्यांचे मिळून आम्ही विसर्जन बरोबर करू शकतो म्हणजे वारंवार आपण पाहतो की मुंबईमध्ये सध्या उंच मूर्ती असते मग खेतवाडी गल्ली ही प्रसिद्धच आहे खेतवाडीतल्या बारा गल्ल्या फेमस आहेत मात्र अशा परिस्थितीमध्ये मा जेव्हा उंच मूर्ती असते तेव्हा तुम्हाला अनेक प्रश्नांना सामोरं जावं लागतं म्हणजे आता सध्या चर्चा सुरू आहे ती म्हणजे काही असे म्हणत असतात की गणेशोत्सव म्हणजे उंच मूर्त्यांची स्पर्धा लागली तुम्हाला असं वाटतं का खेतवाडी म्हणजे लालबाग आणि खेतवाडी ते गणपतीचे मुख्य आकर्षण आहे इथे भारतून म्हणजे महाराष्ट्राच्या विवा विविध भागातून गुजरात भागातून मध्य प्रदेश भागातून कर्नाटक भागातून खूप भक्त लोक येतात इथे बघायला आणि तिथे गणपतीची काय ते व्यवस्था आहे म्हणजे काय ते डेकोरेशन्स आहे काय चलचित्र आहे ते बघायला इथे येतात लालबाग राजा म्हणजे वेगळाच एक ते गण बाप्पा आहे त्यांच्याशी काय तो काही नाही पण खेतवाडीत ते सगळं उंच मूर्ती बघायला येतात आम्ही उंच मूर्ती ला लास्ट थर्टी इयर्सपासून बनवतो हो आजपासून नाही बनवतो हो पहिला आम्ही पं मूर्तीची सुरुवात केली होती बावीस फूट तेवीस फूट पंचवीस फूट असं करत करत आम्ही गेलो होतो वाढवत वा जातो आणि त्याच्यात काय आहे की एवढा वर्षाचा अनुभव असते आता काय आहे की कधी कधी मी कधी मी बघतो की की बाबा की दुसरं मंडळ हाय की बाबा हे उंचीशी उंचीशी आपण ते बनवू बनवू आणि स्पर्धा पर करतात पण स्पर्धा नाही असते त्याच्यात बापाचा प्रेम असतो पण मी त्या मंडळाला एवढा सांगायला सांगेल की बाबा तुम्ही जर तुम्ही मंडळ एक्सपिरियन्स तुम्हाला पाहिजे कारण की एवढी उंची मूर्ती म्हणजे पहिले आपण तुम्हाला माहीत आहे की गणेश गली बनवायची गणेश गलीमध्ये पहिल्या उंच मूर्तीच्या ते बनवायचे त्यानंतर खेतवाडीत होती खेतवाडीत काय का का की जवळ होणार गिरगाव चौपाटी जवळ आहे म्हणून ते काय एवढं त्याला वाटत नाही की आम्हाला एवढं त्रास होतो हेमंतजी एक शेवटचा प्रश्न आहे माझा खरं तर आपण पाहतोय नेहमी या ठिकाणी जर आपण पाहिलं की तुम्ही ज्या वेळेला मूर्ती या ठिकाणी जागेवरती घडवतात आगमन सुद्धा तुम्ही इकडेच करतात विसर्जनाला सुद्धा तुम्ही निघत असतात मात्र ज्यावेळेला स्पर्धेचा सुद्धा आपला मुद्दा झाला आता आम्ही या ठिकाणी बत्तीस फुटापासून आम्ही तुम्हाला पाहतो आहे की बत्तीस फूट नंतर अडतीस फूट चाळीस फूट बेचाळीस फूट आता सत्तेचाळीस फूट नेमकं आपलं का एम काय म्हणजे आपण पाहतो हो की काही असे मंडळ असतात किंवा काही अशा गोष्टी असतात की जे वेगळा देखावा करून त्यांची गिनीज बुकमध्ये रेकॉर्ड होते आपली काही नोंद झाली आहे का किंवा आपल्या या संदर्भात मंडळाबाबत काय सांगाल किंवा आता जी सत्तेचाळीस फूट बाप्पा आम्हाला इकडे पाहायला मिळतोय आगामी वर्षामध्ये म्हणजे पुढील वर्षात किंवा त्याच्या काही पुढील वर्षात बाप्पाची उंच किती असणार आहे म्हणजे महाराष्ट्र सोडला तर हैदराबाद मध्ये आपल्याला एक उंच मूर्ती पाहायला मिळते जी सत्तर ते बहात्तर फुटापर्यंत असते अशा स्वरूपाचं गणेशोत्सव मंडळ हे खेतवाडी अकरावी गल्ली खेतवाडीचा महाराजा म्हणून असणार आहे म्हणजे तुम्हाला सांगायला सांगतो की आम्ही लास्ट थ्री इयरपासून बावीस तेवीस वर्ष दोन वर्षापासून उंच मूर्तीच्या आम्हाला ते रेकॉ लिमका बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आमचं नाव दर्ज झालं आहे महाराष्ट्रातील सर्व उच्च मूर्ती तुम्ही सांगितलं की हैदराबादला मोठी उंच मूर्ती आहे पण त्याचं विसर्जन विसर्जन खूप मोठा इम्पॉर्टन्स असतो कारण की इथे खेतवाडीत गिरगाव आणि खेतवाडी म्हणजे तुम्हाला इथे गली जी आहे म्हणजे ते रोड आहे ते नाइंटी डिग्री भेटतात म्हणजे नाईंटी डिग्री जेव्हा रोड असतात आणि त्याला टर्निंग नाईन्टी डिग्रीला असतात तेव्हा खूप ध्यान आणि खूप अडचणी येतात त्याला ध्यान आणि म्हणजे त्याला समज जून आणि ते करून आपण तेवढी उच्च मूर्ती आम्ही कुठल्या कॉम्पिटिशनमध्ये बनवत नाही आमचे इथे प्रथा आहे खूप तीस वर्षापासून की आपण मूर्ती मुंबईच्या महाराजा उच्च मूर्ती बनवायची ते प्रथा आम्ही जाळून ठेवतो नक्कीच तुम्ही दिलेल्या सगळ्या माहिती संदर्भात खरं तर तुमचे आभारी आहोत मात्र प्रकारे आम्ही पाहतोय की गेल्या चार एक वर्षांपासून आम्ही पाहतोय तुम्हाला वारंवार की गणपती बाप्पा हा उंचीने वाढतच चाललेला आहे असं म्हणतात की गणपती बाप्पाची उंची कधी कमी करायची नसते वाढणारी मूर्ती ही वाढत जावी लागते या सगळ्यामध्ये एक शेवटचा प्रश्न घेतो पुन्हा एकदा या सगळ्यामध्ये जेव्हा उंच मूर्ती असते थे। आणि खेतवाडीमध्ये बारा गल्ले असतात बरोबर आहे पहिली गल्ली दुसरी गल्ली तिसरी गल्ली याच्यामध्ये प्रसिद्ध असं खेतवाडीमध्ये उंच मूर्ती सुद्धा आहे देखावे सुद्धा आहे चलचित्र सुद्धा आहे मात्र आपण आम्ही पाहतोय गतवर्षी तुमचा परशु परशुरामा अवतारातील गणपती बाप्पा होता त्याच्या इंद्रा अवतार होता त्याच्यानंतर आता कल्की अवतार आहे आगामी काळामध्ये काय प्लॅनिंग आहेत काही कारण कसं असतं की बऱ्याचशा मंडळांमध्ये असतं की जेव्हा गणेशोत्सव असेल तेव्हा नेमका अवतार काय तर सांगितला जाईल मात्र आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की मंडळ नेमकं आता पुढचं कसं पाहत आहे पुढचं मंडळाचा फोकस काय तीन वर्षापासून आम्ही लगातारे बनव बनवतो पुढच्या वर्षी म्हणजे कसं की आम्ही आणि मूर्तिकार मूर्तिकार आहे सुनील सदानंद वराडकर ह्या ह्या एक कौतुकची गोष्ट आहे की ते मूर्तिकार सुनील वराडकरनी एक दहा ते बारा दिवसात मूर्ती उभी केली आहे कारण की आम्ही रोडवर बनवतो रोड एवढा दिवस ब्लॉक करू शकत नाही पण त्याची तयारी आम्ही अगोदर करतो आता गणेशोत्सव येते तेव्हा आम्ही तीन महिने अगोदरपासून ते प्लॅनिंग करतो की बा मूर्ती कशी होणार त्याला रूप कसं देणार त्याचे शस्त्र कसे देणार त्याची म्हणजे लंबाई आणि विथ म्हणजे हाईट आणि विथ कशी देणार त्याच्या बॅलन्सिंग कसं होणार बॅलन्सिंग कसं द्यायची कशा स्वरूपात द्यायच्या त्यानंतर ते, ते एक मेसेज पण जायला पाहिजे की समाजाला की बाबा हे इथे हे वस्तू म्हणजे हे मूर्ती आकारली आहे त्याच्या मेसेज काय आहे म्हणजे ते मेसेज पण ते ध्यान ठेवून आम्ही में तीन महिने अगोदर कार्य चालू करतात मूर्तिकार आहे मंडळचे पदाधिकारी आहे ते बसून आमचे तीन चार मीटिंग होतात मिटिंगनंतर आम्ही फायनल करतो की भाऊ की भाई आता बा आता कुठली मूर्ती पुढच्या वर्षी घ्यायची काय घ्यायची आणि कसं स्वरूपात त्याला बनवायची त्यानंतर आम्ही बसून ते तीन महिने अगोदर ठरवतो धन्यवाद जी तुम्ही दिलेल्या सगळ्या माहिती संदर्भात तर आपण पाहतो या ठिकाणी मी सध्या उभा होतो खेतवाडी अकरावी गल्ली होती खेतवाडीचा महाराजा होता तुम्ही जर ही मूर्ती पाहिली तर सर्वप्रथम मी तुम्हाला दाखवेन की ही सत्तेचाळीस फूट उंच मूर्ती आहे आणि सर्वप्रथम त्यांनी महाराष्ट्रातील सर्वात उंच मूर्ती असं या ठिकाणी लिहिलेलं आहे महाराष्ट्रातील सर्वात उंच मूर्ती आपण पाहतोय आपण पाहतोय पाहतोय आपण या ठिकाणी एक विशिष्ट आपल्यासोबत मुंबई मुंबईचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा सुद्धा आता या ठिकाणी आहेत आपण त्यांच्याशी सुद्धा या ठिकाणी बातचीत करणार आहोत बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी प्रभात लोढा जी आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत तुम्ही पाहू शकता की मंगलप्रभात लोढा हे स्वतः या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत दर्शनसुद्धा घेत आहेत ते आणि सगळ्या बाप्पाची ज्या प्रकारे बाप्पा या ठिकाणी साकारलेला आहे तर संपूर्ण बाप्पा ते या ठिकाणी पाहतात बाप्पा सा कशाप्रकारे या ठिकाणी ते सादर केलेला आहे तो सुद्धा पाहतात बाप जे पालकमंत्री आहेत मंगल प्रभात लोडाजी हे बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आता या खवाडीच्या अकराव्या गल्लीमध्ये दाखल झालेले आहेत दर्शन घेऊन झाल्याच्यानंतर आपण सुद्धा त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करण्याचा प्रयत्न जो आहे तो आपण करणार आहोत आणि साधारणतः आपण पुन्हा एकदा मूर्तीकडे जाणार आहोत मूर्ती आपण जर पाहिली पूर्णपणे तर या मूर्तीची जर आपण पाहतो या ठिकाणी कलकी अवतारातली ही मूर्ती आहे त्यामुळे या सगळ्यावरती आता आपण पाहतोय की बरेच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांमधील ज्या गणपती बाप्पाच्या मूर्ती आहेत त्याबाबतचा आढावा जो हो आहे तो आपण घेत राहणार आहोत आणि या प्रत्येक गणेशोत्सव मंडळामध्ये आपण जाणार आहोत आणि कशाप्रकारे मूर्ती साकारली या संदर्भात सुद्धा आपण अधिक माहिती घेणार आहोत कॅमेरापर्सन अवधेश कोरिसर मी वैभव पाटील मुंबई